नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्याकरणाची मराठी व्याकरणाची सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीजमध्ये आपण दोन हजार चोवीस हा पोलीस भरतीचा टार्गेट ठेवून आपल्याला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करायचा, म्हणजेच महत्त्वाचे जे मुद्दे आहेत मराठी व्याकरणामधील तेच आपल्याला या लेक्चरच्या माध्यमातून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला काय विचारतात याच्यावरच जास्त आपण या लेक्चरमध्ये माहिती घेणार आहोत, या लेक्चर सिरीजमध्ये आपण माहिती घेणार आहोत. कारण एक्सपिरियन्स आहे मला जवळपास तेरा ते चौदा वर्षाचा शिकवण्याचा. ओके, मी दोन हजार अकरा पासून शिकवत असतो विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार अकरा पासून तर आजपर्यंत मी कंटिन्यू शिकवत आहे. तर त्याच्यामध्ये मला एवढा अनुभव आहे की तुम्हाला पेपरमध्ये काय विचारतील आणि कशा पद्धतीनं विचारतील या या विषयावर आपल्याला मराठी असो, इंग्लिश असो, गणित असो, कोणताही विषय असो, त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा याची टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. कशा पद्धतीनं तुम्हाला नोट्स काढायची याचीही टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहो. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनमध्ये. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की आपला एक व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना नोट्स प्रोव्हाइड करत असतो. काही मराठी मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, प्रॅक्टिससाठी त्याच्यामध्ये क्वेश्चन सुद्धा टाकत असतो. आणि विशेष म्हणजे काय, चालू घडामोडी, चालू घडामोडीवर त्याच्यामध्ये आपण बऱ्याचशा पी डी एफ टाकत असतो किंवा मग टाईप केलेले मेसेजेस त्याच्यामध्ये आपण टाकत असतो. पेपरची कटिंग आपण त्या व्हॉट्सअप चॅनलवर टाकत असतो. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग चालू करूया. शब्दांच्या जाती, शब्दांच्या जाती आहेत टोटल आठ. किती आहेत? तर शब्दांच्या जाती आहेत टोटल आठ. तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं याच्यापूर्वी एक लेक्चर आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे मराठी या सब्जेक्टसाठी. ओके, तर त्याच्यामध्ये आपण शब्दांच्या जातीच पाहणार होतो. तर शब्दांच्या जाती आहे आठ. त्याच्यामध्ये बी दोन प्रकार पडतात, एक विकारी शब्दाची जात आणि एक अविकारी शब्दांची जात. ओके, मग विकारीमध्ये काय आहे? तर विकारीमध्ये येते की कर्त्याच्या लिंग लिंग वचन विभक्तीमुळे जर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर त्याला आपण विकारी किंवा सव्यय शब्दांची जात असं म्हणत असतो. त्याच्यामध्ये पहिले चार येतात, नाम, सर्वनाम, क्रियाविशेषण सॉरी विशेषण आणि क्रियापद. ओके, हे चार पहिले येतात. म्हणजेच कर्त्याचा लिंग वचन विभक्ती बदलली तर क्रियापदामध्ये सुद्धा बदल होतो. आणि त्याच्यानंतर दुसरा होता की अविकारी क्रियाविशेषण, सॉरी अविकारी शब्दयोगी अव्यय जे बी आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दुसरा टाईप पडतो अविकारी शब्दाची जात. अविकारीच्या शब्दाच्या जातीमध्ये शेवटचे चार येतात. एक आहे क्रियाविशेषण अव्यय, दुसरा आहे शब्दयोगी अव्यय, तिसरा आहे केवल प्रयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय. अशा पद्धतीनं शेवटचे चार हे अविकारी शब्दांची जातीमध्ये येतात. याच्यावर डिटेल पद्धतीमध्ये लेक्चर आणि एक्सप्लेनेशन सुद्धा आपण यूट्यूबवर टाकलेला आहे. पहिलाच लेक्चर होता, आज आपण सेकंड लेक्चर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिलाच टाईप पाहणार आहोत नाम. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे होते एखाद्या वस्तू, व्यक्ती, ठिकाणाला ओळख देण्यासाठी आपण जो शब्द वापरतो त्याला आपण नाम म्हणत असतो. क्लिअर आहे? नामाचे मुख्य तीन प्रकार आहे. मुख्य तीन प्रकार, तीन प्रकार आहे. व्याख्येशी घेणं देणं नाही, कारण व्याख्या हे पुस्तकामधून तुम्हाला पाठ करायचे आहे. आणि मेन काय आहे, वाक-, व्याख्या एखाद्या वेळेस तुम्हाला पेपरमध्ये येईल, ते पुस्तकातील व्याख्या तुम्हाला येईल. मी काय म्हटलं तर मी हे म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्ती, वस्तू, ठिकाणाला ओळखण्यासाठी आपण जो शब्द वापरतो त्याला आपण नाम असं म्हणत असतो. मग नामाचे मुख्य तीन प्रकार आहे. इंग्रजीमध्ये नामाचे टोटल पाच प्रकार आहे. किती प्रकार आहे? पाच प्रकार आहे. याच्यामध्येही पाच प्रकार आहे, परंतु सामान्य नामामध्ये पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम आपण सामान्य नामातच मराठीमध्ये इन्क्लूड करत असतो. क्लिअर आहे? चला मग हे नामाचे मुख्य प्रकार तुम्हाला कळाले. त्याच्यामध्ये पहिला मुख्य प्रकार पाहणार आहोत आपण. पहिला मुख्य प्रकार आहे सामान्य नाम. सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय? सामान्य नाम म्हणजे पहा, एखाद्या वस्तू, व्यक्ती, ठिकाणाच्या संपूर्ण गटाला किंवा जातीवाचक शब्दाला आपण काय म्हणत असतो? सामान्य नाम. ओके, क्लिअर आहे? जसं की मुलगा, जसं की मुलगा. आता हे सामान्य नाम झालं. कोणताही मुलगा, मुलगा तर काय, कोणताही मुलगा, सामान्य, सगळं जनरल मध्ये येईल. त्याच्यानंतर मुलगी, मुलगी. शाळा, शाळा म्हणजे कोणतीही शाळा. पर्वत, पर्वत म्हणजे कोणताही पर्वत. नदी, नदी म्हणजे कोणतीही नदी. अशा बरेचसे प्रकार राहतात. ओके, मग मुलगा म्हटला तर सर्व मुलांची कॅटेगरी येईल, क्लिअर आहे. त्याच्यानंतर समूहात हे मुलगी, मुलगी म्हणजे काय तर त्याच्यामध्ये संपूर्ण मुलीची कॅटेगरी आली. ओके, शाळा म्हणजे शाळा, संपूर्ण शाळा, त्याला आपण शाळाच म्हणणार. जर एखाद्या शाळेला आपण नाव दिलेलं असेल, ओके, जसं मी म्हटलं पी एन कॉलेज पुसद, तर पी एन कॉलेज काय झालं, ते विशेष नाम झालं. क्लिअर आहे. पर्वत, आता पर्वत जर म्हटलं तर कोणताही पर्वत त्याच्यामध्ये आला, परंतु मी विशेष म्हटलं की हिमालयाचा पर्वत, तर ते विशेष नामामध्ये येईल. नदी म्हटलं तर नदी आहे तर कोणतीही नदी, परंतु मी म्हटलं गंगा नदी, यमुना नदी, सरस्वती नदी, तर ती विशेष नामामध्ये येणार आहे. ओके, क्लिअर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये आपण समूहवाचक नाम, समूहवाचक नाम, समूहवाचक नाम आणि समूहवाचक नाम आणि पदार्थवाचक नाम, पदार्थवाचक नाम याच्यामध्येच इन्क्लूड केलेलं असते. ओके, मराठीमध्ये, परंतु इंग्रजीमध्ये सेपरेट त्याचे भाग केलेले आहे आणि मुख्य प्रकारामध्ये हे दोन उपप्रकार आहे सामान्य नामाचे. समूहवाचक नाम म्हणजे काय पहा, व्यक्तिवाचक समूहवाचक नाम राहते आणि वस्तुवाचक राहते. ओके, जसं की व्यक्तिवाचक समूह म्हणजे काय, जसं की पोलिसांचा समूह, काही लोकांचा गट असतो. जसं मी म्हटलं पोलीस, तर पोलीसमध्ये काय, तर पोलीसची नोकरी करणारे जेवढे बी आहे तर त्याला पोलीसचे पोलीसचा समूह म्हणणार. विद्यार्थी म्हटलं तर जे विद्यार्थी शाळेमध्ये जातात त्यांना विद्यार्थ्यांचा गट असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर आर्मी म्हटलं तर आर्मीमध्ये सैनिक म्हटलं तर त्या सैनिकांचा संपूर्ण समूह येईल, त्यालाच आपण काय म्हणतो, समूहवाचक नाम. पदार्थवाचक नाम म्हणजे काय, साधी सोपी व्याख्या आहे. लिटर, मीटर, किलोग्राम मध्ये आपण जे बी पदार्थ मोजत असतो त्याला पदार्थवाचक नाम म्हणत असतो. पहा याच्यामध्ये काही उदाहरणं लिहून देतो, जसं की पोलीस, पोलीस बनणं हे तुमचं स्वप्न आहे, तर हा लेक्चर संपूर्ण पहा विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमचा याच्यामध्ये बराचसा फायदा होईल. ओके, पोलीस झालं, त्याच्यानंतर पोलीस, सैनिक, सैनिक, त्याच्यानंतर कळप, कळप राहतो प्राण्यांचा, हत्तीचा कळप. ओके, त्याच्यानंतर थवा, थवा म्हटल्यावर जेवढे बी पक्षी उडतात त्यांचा एक थवा असतो. ओके, अशा पद्धतीचे शब्द हे कशात येणार तर शब्द समूहवाचक नामामध्ये येणार. त्याच्यानंतर पदार्थवाचक नाम, जसं की लाडू म्हटलं तर पदार्थवाचक नाम. ओके, लाडू, तेल, तेल हा पदार्थ आहे म्हणून याला आपण पदार्थवाचक नामामध्ये घेणार. साखर हे आपण लहानपणापासून शिकलेलो आहोत, याच्यावर विशेष भर देण्यापेक्षा आपण हे उदाहरणं समजून घेऊ. ओके, क्लिअर आहे. याच्यामध्ये डिटेलही माहिती आपल्याला पाहायची आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला. मग हे झालं सामान्य नाम. ओके, हे सामान्य नामाबद्दलची बेसिक माहिती. आता आपल्याला याच्यामधली डीप माहिती पाहिजे आहे. तर डीप माहिती पाहत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सामान्य नाम काय हे कळालेलं आहे, त्याच्यामध्ये समूहवाचक नाम काय आहे हे सुद्धा कळालेलं असेल आणि पदार्थवाचक नाम काय आहे हे सुद्धा तुम्हाला कळालेलं आहे. पेपरमध्ये क्वेश्चन कशा पद्धतीने येतात तर तुम्हाला विचारतील शब्दांच्या जाती किती आहेत, तर शब्दांच्या जाती आहे आठ. त्याच्यामध्ये विकारी शब्दांच्या जाती किती आहे तर ते आहे चार. अविकारी शब्दांच्या जाती किती आहे तर ते आहेत चार. ओके, मग जर तुम्हाला म्हटलं नाम ही नाम ही विकारी जात आहे की अविकारी जात आहे अशा पद्धतीचा प्रश्न आहे, तर हे तुम्हाला समजलं पाहिजे की कर्त्याच्या लिंग वचन विभक्तीमुळे जर क्रियापदामध्ये बदल होत असेल तर ते विकारी शब्द असतात, त्याला सव्यय म्हणत असतो दुसरा शब्द. ओके, क्लिअर आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर तुम्ही जर पुस्तक हातामध्ये घेतलं तर हे काही समजणार नाही. ओके, तुम्हाला जनरली माहिती राहते परंतु डीप मधली माहिती याची तुम्हाला समजणार नाही. जसं की आता सामान्य नामाची विशेष माहिती पाहणार आपण. विशेष माहिती जी तुम्हाला माहीत नसेल किंवा माहीत असेल. ओके, परंतु काही लोकांचा जर बेसिक अभ्यास चालू असेल तर त्यांना ही माहिती माहीत नसते, म्हणून मी तुम्हाला विशेष माहिती सांगणार आहोत. जर मी एखादं वाक्य दिलं, आमचा राहुल सचिन सचिन तेंडुलकर सारखाच दिसतो, म्हणजे आता या वाक्यामध्ये पहा कसा प्रश्न विचारतील, आमचा राहुल सचिन तेंडुलकर सारखाच दिसतो. आता सचिन तेंडुलकर याच्या खाली अंडरलाईन राहील आणि तुम्हाला ऑप्शन विचारतील, आमचा राहुल सचिन तेंडुलकर सारखाच दिसतो या वाक्यातील अधोरेखित केलेला शब्द हा कोणता प्रकार आहे, तुम्हाला ऑप्शन देतील नाम, ओके, पण नामामध्ये जर ऑप्शन दिली तुम्हाला, आता नामामध्ये जर असा ऑप्शन दिलं विशेष नाम, विशेष नाम, ओके, समूहवाचक नाम, समूहवाचक नाम, त्याच्यानंतर पदार्थवाचक नाम, वाचक नाम, आणि चौथा ऑप्शन तुम्हाला इथं जर दिलेला असेल सामान्य नाम. चला तर मग विचार करून सांगा बरं याच्यापैकी कोणता ऑप्शन करेक्ट यायला पाहिजे. मग सचिन तेंडुलकर हा विशेष व्यक्ती आहे, बरोबर आहे, मग तो विशेष नामामध्ये येते सचिन तेंडुलकर. ओके, कोणत्याही व्यक्तीला ओळख देण्यासाठी आपण विशेष नामाचा जर उपयोग केला तर ते विशेष नाम होते. ओके, क्लिअर आहे इथपर्यंत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तेंडुलकर सारखाच अशा पद्धतीचा शब्द आहे, आमचा सचिन तेंडुलकर सारखाच दिसतो. ओके, मग एवढा अधोरेखित केलेला शब्द जे आहे हा शब्द विशेष नाम न राहता, विशेष नाम न राहता तो कोणता नाम राहील, सामान्य नाम राहणार, सामान्य नाम राहणार. इथंच मुलं गलती करतात आणि हे त्यांना माहीत नसते. क्लिअर आहे इथपर्यंत. आमचा राहुल सचिन तेंडुलकर सारखाच दिसतो, म्हणजे आता हे विशेष नाम न राहता त्याला जर कोणत्याही प्रकारचा प्रत्यय लागलं तर ते विशेष नाम सामान्य नाम बनत असते. म्हणून राईट ऑप्शन काय राहील, सामान्य नाम. क्लिअर आहे इथपर्यंत. एवढी माहिती तुम्हाला क्लिअर झाली असेल. आता आपल्याला विशेष नाम पाहायचं आहे, त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत विशेष नाम नंतर भाववाचक नाम. क्लिअर आहे. आता विद्यार्थी मित्रांनो आपण विशेष नाम पाहणार आहोत. विशेष नाम, विशेष नाम. ओके, व्यक्ती, वस्तू, ठिकाणाला ओळख देण्यासाठी आपण ज्या विशेष नामाचा उपयोग करतो त्याला विशेष नाम आपण म्हणत असतो. जसं की मुलामधून जर मी म्हटलं रवी, रवी काय एखादा व्यक्ती असेल तर त्याला आपण रवी म्हणणार, त्याचं नाव रवी असेल तर त्याला विशेष नामानं आपण ओळख देत असतो. राणी, ओके, मुलगी असेल तर राणी. जर मी म्हटलं गंगा, गंगा एक मुलीचंही नाव आहे, नदीचं सुद्धा नाव आहे. हिमालय, हिमालय, तर हिमालय काय आहे तर एक पर्वताचं नाव आहे. आपण हिमालय पर्वतालाच हिमालय असं आपण म्हणणार आहोत. क्लिअर आहे इथपर्यंत, काही प्रॉब्लेम? मग व्यक्ती, वस्तू, ठिकाणाला आपण ओळख देण्यासाठी जो विशेष नाम आपण तिथं वापरत असतो त्याला विशेष नाम म्हणतो. वाक्याशी घेणं देणं तेवढं नाही. ओके, क्लिअर आहे, फक्त समजणं महत्वाचं आहे. क्लिअर झालं. आताच आपण पाहिलेलं आहे की विशेष नाम कधी सामान्य नाम म्हणते, ज्या वेळेस या विशेष नामाला ज्या वेळेस या विशेष नामाला कोणत्याही प्रकारचा प्रत्यय लागला तर हे विशेष नाम विशेष नाम न राहता सामान्य नाम बनते. आणखी एखादं उदाहरण आपण पाहून घेऊ. जर मी म्हटलं आणि आमची राणी करा, आमची राणी शेफाली वर्मा, सॉरी शेफाली वर्माच दिसते. आमची राणी शेफाली वर्माच दिसते. आता हे शेफाली वर्माच, आता ह्या शब्दाला आपण लक्ष द्या, हे वाक्य दिलेलं राहील तर तुम्हाला चार ऑप्शन दिलेले राहील. मग हा नाम आहे, विशेष नाम आहे, सामान्य नाम आहे, भाववाचक नाम आहे, कोणतं नाम आहे? तर तुम्हाला समजलं पाहिजे की हे शेफाली हा विशेष नाम आहे, परंतु त्याला <coughs> हा च प्रत्यय लागला. च प्रत्यय लागला तर तो नाम कोणता बनेल? सामान्य नाम न राहत, विशेष नाम न राहता तो कोणता नाम बनेल? तर तो सामान्य नाम बनणार आहे. इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांना? चला, आता हे विशेष नामाबद्दलची माहिती संपली. आणखी आपल्याला सामान्य नामाबद्दल थोडीशी माहिती पाहायची आहे, ते समजून घ्या कशा पद्धतीनं. जर आपण विशेषणाला, विशेषण म्हणजे काय, जसे की शहाणा मी म्हटलं, शहाणा, शहाणा, ओके, शहाणा काय विशेषण आहे. एखादा व्यक्ती हुशार असेल त्याला आपण शहाणा म्हणत असतो. मग हे विशेषण आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? मग या विशेषणाला प्रत्यय लागला. या विशेषणाला डोक्यात एकच गोष्ट लक्षात घ्या की ज्याही नावाला प्रत्यय लागला त्याला काय म्हणत असतो, तर आपण सामान्य नामच म्हणत असतो. मी म्हटलं शहाण्यांना कोण समजणार, अशा पद्धतीचं वाक्य. शहाण्यांना कोण समजणार. मग हे शब्द आहेत, अंडरलाईन केलेला शब्द आहे. या अंडरलाईन केलेल्या शब्दामध्ये तुम्हाला जर म्हटलं शहाण्यांना, हा शब्द कोणता न म्हणजे कोणता या, या सॉरी पहा, शहाण्यांना कोण समजणार, तुम्हाला चार ऑप्शन दिलेले असतील, विशेष नाम, सामान्य नाम, विशेषण आणि क्रियाविशेषण. कोणतंही ऑप्शन असेल तर तुम्हाला ऑप्शनची गरजच नाही पडली पाहिजे. शहाणा विशेषण आहे, त्याला हा ना प्रत्यय लागला. मग या शहाण्यांना आपण असं केलं तर हे सामान्य नामच बनणार आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? मग याला आपण काय म्हणणार, सामान्य नाम. क्लिअर आहे, समजलं असेल तुम्हाला.
यानंतर आणखी एखादं उदाहरण पाहू, म्हणजे आपल्याला डिटेलमध्ये माहिती पाहिजे, विशेष नाव असेल, सामान्य नाम असेल, त्याची डिटेलमध्ये माहिती पाहिजे. जर मी म्हटलं विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्याच्या भाषणात काहीच राम नाही, काहीच राम नाही. मग लक्ष द्या, हा राम हा शब्द दिला तुम्हाला, विद्यार्थ्याच्या भाषणात काहीच राम नाही. मग राम हा विशेष नाम आहे. राम काय आहे? विशेष नाम आहे. मग इथं तुमचं सेन्स ऑफ ह्युमर काम केलं पाहिजे कशा पद्धतीनं, की विद्यार्थ्याच्या भाषणात काहीच राम नाही. हा राम आपण नाम विशेष नाम म्हणून न उपयोग करता तिथं आपण त्या विशेष नामाचा उपयोग सामान्य नामासारखा करत आहे. क्लिअर आहे इथपर्यंत काही प्रॉब्लेम? म्हणजे हा राम नाव आहे, हा राम नाव विशेष नाम न राहता तो सामान्य नाम बनणार आहे. क्लिअर आहे? त्याच्यानंतर आता आपल्याला जर मी म्हटलं काही धातुवाचक शब्द, ओके, जसं की दे, दे पासून बनते देणारा, देतात, अशा पद्धतीचे शब्द बनते. आता त्याचा मूळ शब्द कोणता आहे, त्यालाच आपण धातू म्हणत असतो. The, the पासून, दे पासून काय होते, आता जर मी म्हटलं इथं दे, दे हा मूळ शब्द आहे, मग या, यापासून आपल्याला बरेचसे शब्द बनतात, देणारा, देणारा, ओके, देणारा, घेण, असे हे जे शब्द आहे हा मूळ शब्द आहे, त्याला नारा हा प्रत्यय लागला. तर आता देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. जर मी म्हटलं देणाऱ्याने, देणाऱ्याने आशीर्वाद, आशीर्वाद शब्द असा लिहितात, आशीर्वाद नेहमी पेपरमध्ये येतो, कसा लिहितात, आशीर्वाद, देणाऱ्याने आशीर्वाद द्यावे असा शब्द आहे. मग हा शब्द हा देणाऱ्याने तुम्हाला विचारतील, सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे किंवा मग धातुवाचक नाम आहे, जे बी नाम आहे, अशा पद्धतीचे नाम सामान्य नाम राहते विद्यार्थी मित्रांनो. क्लिअर आहे? तर हे लक्षात असलं पाहिजे. हे कन्सेप्ट आपली क्लिअर झाल्याशिवाय आपण समोर जाणार नाही. ओके, म्हणजेच तुमची कन्सेप्ट जोपर्यंत तुमची कन्सेप्ट क्लिअर होत नाही मराठीबद्दलची, तोपर्यंत तुमचा पर-, परिपूर्ण अभ्यास होणार नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? आता आपण शेवटचं नाम पाहणार आहोत. शेवटचं नाम, शेवटचं नाम आहे भाववाचक नाम. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो आपण भाववाचक नाम पाहणार आहोत. भाववाचक नामाची व्याख्या पहिले समजून घ्या. भाववाचक नाम म्हणजे काय, तर ज्या गोष्टीला आपण डोळ्याने पाहू शकत नाही, त्याला स्पर्श करू शकत नाही, केवळ आणि केवळ आपण त्याची कल्पना करू शकतो. म्हणजे डोळ्याने सुद्धा पाहू शकत नाही आणि त्याला स्पर्श सुद्धा करू शकत नाही. म्हणजे आपल्या मनातील भावना, आपल्या मनातील भावनाला आपण स्पर्श करू शकतो का? नाही. डोळ्याने पाहू शकतो का? नाही. मग यालाच काय म्हणतो आपण, भाववाचक नाम आपण इथं म्हणत असतो. मग भाववाचक नामाची व्याख्या तुम्हाला कळाली असेल. आता काही नामाला किंवा विशेषणाला जर प्रत्यय लागला, काही नामाला किंवा विशेषणाला प्रत्यय लागत असेल तर ते भाववाचक नाम बनते. समजलं? क्लिअर आहे? पहा, काही नामाला किंवा प्रत्ययाला, नामाला किंवा सर्वनामाला सॉरी विशेषणाला प्रत्यय लागत असेल, नामाला किंवा विशेषणाला जर प्रत्यय लागत असेल तर तो भाववाचक नामाचं काम करते. जसं की मी म्हटलं चतुर, चतुर, मग याला जर प्रत्यय लावला चतुराई, चतुराई, आता चतुराई अशा पद्धतीचा हा आपण काय लावला, प्रत्यय लावलेला. प्रत्यय म्हणजे शब्दाच्या मागे लागणे आणि उपसर्ग म्हणजे शब्दाच्या समोर लागणे. यालाच काय म्हणणार आपण, प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित शब्द. मग चतुरला आपण चतुराई बनवलं तर अशा वेळेस हा भाववाचक नामाचं काम करते. ओके, जर मी म्हटलं हुशार, हुशार, आता हुशार काय आहे, विशेषण आहे. मग विशेषणाला आपण प्रत्यय लावला हुशारकी, हुशारकी, हुशारकी हा प्रत्यय लावला आपण तर तो नाम म्हणते भाववाचक नाव. ओके, त्याच्यानंतर पाटील, पाटील हा विशेष नाम आहे पाटील, परंतु आपण असं म्हटलं की पाटील की, पाटील की, की हा प्रत्यय लागला. ओके, तर अशा वेळेस ह्या भाववाचक नाव बनणार. क्लिअर आहे इथपर्यंत काही प्रॉब्लेम? ओके, अशा पद्धतीनं भाववाचक नाम सुद्धा बनत असतो. विशेषणाला नामाला प्रत्यय लागला तर तो भाववाचक नाम आपण बनत असतो. मग याच्यामध्ये कोणते कोणते प्रत्यय असतात? पण, त्व, आई, गिरी, की अशा पद्धतीचे बरेचसे प्रत्यय असतात. जसं की चांगलेपणा, चांगलेपणा, ओके, मग ह्या पणा प्र हे का लागला तर हे प्रत्यय लागला तर यावेळेस चांगला हा विशेषण आहे, परंतु चांगलेपणा अशा पद्धतीने केलं तर हे भाववाचक नाम बनत असतात. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत क्लिअर आहे? चला तर मग आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. भेटूया आपण समोरच्या लेक्चरमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत आपल्या व्हॉट्सअपची लिंक आणि टेलिग्रामची लिंक शेअर करा. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.